मित्रांनो, माझं नाव Rahul Gawai आणि तुम्ही पाहता हा Rahul Gawai Vlogs. आज आपण आलेलो आहोत आपल्या हरभरा शेतात, आप- आपल्या विहिरीवाल्या वावरात. हे पहा, आता हरभरा हे जे हरभरा हार्वेस्टिंगला चालू आहे आणि हे हरभरा माझ्या आईनी आणि माझ्या आजीनी हार्वेस्ट केलेलं आहे, कापलेलं आहे. हा आजी लगे. तर मित्रांनो, आज आपलं जे हे हरभरा जे हे हार हार्वेस्टिंग करायला सुरुवात केलेली आहे आपल्या आईनी आणि आपल्या माईनी. म्हणजे आपलं जे हर आपलं जे हरभरा आहे ते आता कमीत कमी किती दिवसात हार्वेस्ट होऊन जाईन आई? किती दिवसात सोंगणी होऊन जाईन हरभऱ्याची? आई, किती दिवस लागतील सोंगायला हरभरा?
चार दिवस.
चार दिवस कमीत कमी. आणि यंदा किती वाटते तुला, किती होती ना आपल्याला हरभऱ्याचे पोते?
पन्नास पोती, पन्नास पोती.
पा पन्नास कट्टे असं मला वाटत नाही.
पन्नास.
तर आज मी बनवणार होतो इंग्लिश व्लॉग, तर मला मोह आवरला नाही आणि मी बनवते मराठी व्लॉग्स. तर कारण काय आहे की आपला जो सुरुवातचा दिवस आहे तो मराठीत झाला पाहिजे. म्हणजे आपण कशी लॅ लँग्वेजच मराठी बोलतो, त्यामुळे आपला जो व्हिडिओ आहे तो फार प्रसिद्ध व्हायला पाहिजे. त्यासाठी सुरुवातची जी हार्वेस्टिंग असते ती स-
बादरतय.
तर आज आपली जी हार्वेस्टिंग चालू आहे कशाची, हरभऱ्याची. त्या हरभऱ्याच्या हार्वेस्टिंगमध्ये कमीत कमी अर्धा हरभरा आपला हिरवा आहे आणि अर्धा हरभरा ब्राउनिश कलरचा आहे. आणि त्यानंतर बरंचसं तण याच्यात उगून येले. कोणतं आहे ते? बिलायती. बिलायती बिलायती हा शब्द कुठून आला मला काही याचा काही संदर्भ माहीत नाही, पण ही असती बिलायती. ही तुम्हाला दिसती बा, अशी काटेरी काटेरी झुडूप असते दररोज याची बुलायतीची जी हा त्याला पिवळे फुलं असतात.
त्याला पिवळी फुलं राहतात.
म्हणजे डिस्क्रिप्शन सांगताना आईची बी मदत होती आपल्याला. आई सांगते पिवळे पिवळे फुलं आणि त्याची मुळी जी आहे ती औषधी वनस्पतीसाठी कामी येते. ते काय माहीत नाही आपल्याला पुढचं, पण तुम्हाला दाखवतो मी. अशी बिलायती असती आणि ती कवर करत आहे सध्या आमची आई. आणि फोटो शूटिंगचं काम आपल्याकडे आहे one X, two X, four X. आणि सध्या बिलायती कापणं चालू आहे हरभऱ्याची. आणि हा व्हिडिओ मी सहजासहजी बनवला, कारण आज पहिला दिवस आहे आपल्या हार्वेस्टिंगचा, म्हणजे आपला मराठी व्हिडिओ आलाच पाहिजे. त्यासाठी मी आता हा व्हिडिओ टाकीन सोमवार मंगळवार. आणि त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पहिले सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकन दाबून ठेवा. बेल आयकन चालू केली का? आपल्या शेतात जे अनवॉन्टेड हर्ब्स उगलेले आहे तर हे येते बिलायती. याचं बॉटनिकल नेम मला काही ध्यान नाही येऊ राहिलं सध्या, पण पाहू शकता तुम्ही याचं हे हे फुल, हे पहा याचं अँथर, याचं स्टेमन, याचं कार्पेल्स आणि याचे सीड. हे पहा किती काटे या झाडाला. आणि हे झाड चेक करत आहे आमची आई.
आमची म्हणजे माझी आई. तर हे पहा, सगळ्यात जास्त रोस्ट तुमचा जीवनात कोणी केला? तुम्ही जर आई म्हणत असाल तर तुम्ही कमेंट करून सांगा. जीवनात सगळ्यात जास्त रोस्ट मुलाचा आईच करती आणि मुला मुलाला चांगल्या सवयी लावती, म्हणजे चांगले स सर्वांगीण विकास करते. तर आज आपण इंग्लिश व्हिडिओहून मराठी व्हिडिओवर वळलो आहे, कारण आज जे हार्वेस्टिंगचा व्हिडिओ होता तो सगळ्यात महत्त्वाचा होता. आणि आपला हार्वेस्टिंग हे झाल्यावर आता मी शॉर्ट व्हिडिओ टाकणार आहे मेन चॅनलवर आणि या चॅनलवर पण शॉर्ट व्हिडिओ टाकणार आहे. संध्याकाळचा टाईम झाला आहे मित्रांनो, आता चार पाच वाजले असतील. तर तुमचा हरभरा हार्वेस्टिंगला आला आहे का, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा मला. आणि आपला हरभरा कसा दिसतोय तुम्हाला एकदा कमेंट करा. आणि लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करायची काही गरज नाही. तुम्हाला जर वाटलंच तर करा, नसन वाटत तर करू बी नका. आपलं काही एवढं काही म्हणणं नाही तुमचा. तुम्ही इथपर्यंत आपला जर व्हिडिओ पाहत असेल म्हणल्यावर तुम्ही आपले चांगले सबस्क्रायबर आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय मित्रांनो.